महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. मोदी विभागातील जय हिंद तालीमच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना नूतन नगरसेविका श्वेता खरात, कल्पना कदम तसंच नगरसेवक नरसिंग आसादे, जय हिंद तालीमचे पैलवान चंद्रकांत भोसले, ॲडव्होकेट वैभव देशमुख, बबन कोळूर, वैजनाथ गायकवाड, विजय पोकरकर, संतोष कदम यांच्या हस्ते शिवरायांची आरती करून करण्यात आली. सर्वांचं स्वागत मंडळाचे सोनू भैया खरात यांनी केलं. या प्रसंगी लेझिमचा शानदार डाव सादर करण्यात आला. एकोणीस तारखेला दुपारी तीन वाजता मध्यवर्ती मंडळाच्या मिरवणुकीमध्ये हे मंडळ सहभागी होणार असून जयहिंद तालीमच्या पदाधिकाऱ्यांनी व परिसरातील जनतेने मिरवणुकीत उपस्थित राहावं असं आवाहन सोनू खरात यांनी केलं आहे. कार्यक्रमाचा आभार महेश गवळी यांनी केले.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.